ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
उत्तम निचऱ्याची कसदार जमीन आणि भरपूर सूर्यप्रकाश असेल तर काकडीची जोमदार वाढ होते. पुणे जिल्ह्यातल्या जुन्नर तालुक्यातल्या नारायणगावमधल्या कृषी विज्ञान केंद्रानं शेडनेटमध्ये काकडी लागवड करून आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर केला आहे. विशेषतः या केंद्रानं शेतकऱ्यांसाठी हे प्रात्यक्षिक करून दाखवलं आहे.
कृषी विज्ञान केंद्र नारायणगांव या संस्थेचं जे काय क्षेत्र आहे तर एकूण क्षेत्र हे 80 एकर आहे. या 80 एकर क्षेत्रावर वेगवेगळ्या फळझाडांची लागवड आपण त्या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या पिकांची असेल, मग त्याच्यामध्ये बियाणं तयार करणं, मग सोयाबीनचं बियाणं असेल, कांद्याचं बीजोत्पादन असेल, अशा वेगवेगळं बियाणं आपण त्या ठिकाणी प्रक्षेत्रावर तयार करत असतो. असंच या क्षेत्रावर आपण वेगवेगळ्या प्रकारचे शेडनेट त्या ठिकाणी उभारलेले आहेत. आपण आता या ठिकाणी उभे आहोत तर हे वायर रोप शेडनेट हा एक त्यातला प्रकार आहे. शेजारचं हे जे काय पूर्ण शेडनेट दिसतं तर याची जी काय कॉस्ट आहे किंवा बनवण्याची जी कॉस्ट आहे तर इतर शेडनेटच्या तुलनेमध्ये ती 50% कमी आहे. त्यामध्ये आपण जर बघितलं तर जे GI pipe असतात तर ते GI पाईपाचा वापर या ठिकाणी फार कमी केलेला आहे की जेणेकरून त्याची जी कॉस्ट आहे ती जास्त असते. त्याऐवजी आपण या ठिकाणी वायरचा वापर केलेला आहे की जेणेकरून ती कॉस्ट कमी येईल आणि शेतकऱ्यांना लो कॉस्ट स्ट्रक्चर कसं होईल आणि उत्पादन कसं जास्त घेता येईल या दृष्टीने आपण हे वायर रोप शेडनेट या ठिकाणी बनवलेलं आहे. या वायर रोप शेडनेटमध्ये साधारणपणे त्याचं वैशिष्ट्य असं आहे की जर जोराचं वादळ त्या ठिकाणी आलं तर हे पूर्णपणे जे शेडनेट आहे तर ते काही अंशतः थोडंसं बेंड होतं, त्याच्यामध्ये वायर असल्यामुळे ते त्या ठिकाणी स्ट्रक्चर जे आहे ते डॅमेज न होता थोडंसं मूवमेंट त्याच्यामध्ये होऊ शकते. तर असं हे कमी खर्चाचं शेडनेट या ठिकाणी उभारलेलं आहे आणि त्यामध्ये <clears throat> आपण काकडीची लागवड त्याच्यामध्ये केलेली आहे. प्रामुख्याने ही जी काकडी आहे तर ती युक्सेल कंपनीची बियाज नावाची ही काय वाण आहे, त्या वाणाची आपण या ठिकाणी लागवड केलेली आहे. प्रामुख्याने उन्हाळ्यामध्ये जर बघितलं तर सॅलडमध्ये काकडीचा मोठ्या प्रमाणामध्ये मार्केटमध्ये ला मागणी असते आणि ओपन प्लॉटमध्ये जर आपण त्याची लागवड केली तर रस शोषणाऱ्या किडी असतील तर त्याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी होतो. त्या तुलनेत शेडनेटमध्ये जर बघितलं तर साईडने इन्सेक्ट नेट असल्यामुळे अशा प्रकारचा रस शोषणाऱ्या किडींचा या ठिकाणी प्रादुर्भाव फार कमी प्रमाणात त्या ठिकाणी आपल्याला आढळून येतो. या पिकाच्या बाबतीमध्ये जर बघितलं तर जास्तीत जास्त उत्पादन देणारं हे अशा प्रकारचं पीक आहे.
पावसाळी काकडीची लागवड जून जुलैमध्ये तर उन्हाळी काकडीची लागवड जानेवारी फेब्रुवारीत केली जाते. उन्हाळी हंगामात पाण्याची विशेष काळजी घ्यावी लागते. या पिकाला शेणखत, नत्र, स्फुरद अशा खतांच्या मात्रा देण्यात येतात. काकडीचं खोड नैसर्गिकरित्या कमकुवत असतं, त्यामुळे वेलींना वळण आणि आधार द्यावा लागतो. नारायणगावच्या कृषी विज्ञान केंद्रानं शेडनेटचा यशस्वी उपयोग केल्यानं किडींचा प्रादुर्भाव कमी झाला आहे.
आता जवळपास त्याचे 20 तोडे आपले या ठिकाणी होऊन गेलेले आहेत आणि अजून काही प्रमाणामध्ये त्याचे उत्पादन आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. ही लागवड करत असताना जमीन तयार करणं किंवा बेड तयार करणं फार महत्त्वाचं त्याच्यामध्ये आहे. दोन बेडमधले जर अंतर बघितलं आपण तर 4.5 फुटाचं हा बेड आहे, त्याची आपण त्या ठिकाणी तसे बेड बनवून घेतलेले आहे. बेड बनवत असताना <clears throat> त्याच्यामध्ये वेगवेगळ्या खतांचा आपण त्याच्यामध्ये वापर केलेला आहे. त्यामध्ये चांगलं कुजलेलं शेणखत आहे, त्यानंतर गांडूळ खत आहे, त्याचबरोबर नत्र स्फुरद आणि पालात जाण्यासाठी आपण 10-26-26 या खताचा वापर त्याच्यामध्ये केलेला आहे. त्याचबरोबर माती परीक्षण केल्यानंतर जी काही सूक्ष्म अन्नद्रव्य आहे तर त्याचासुद्धा वापर आपण त्याच्यामध्ये केलेला आहे. तर अशा सर्व खतांचा वापर करून चांगल्या प्रकारचा असा बेड आपण त्या ठिकाणी बनवला. बेड बनवल्यानंतर त्याच्यामध्ये ड्रीपची आपण लाईन त्यामध्ये टाकलेली आहे.
त्यानंतर मल्चिंग पेपरचा आपण त्यामध्ये वापर केला. मल्चिंग पेपरचा प्रामुख्याने दोन महत्त्वाचे फायदे आहेत. एक तर तणांचं नियंत्रण त्या ठिकाणी केलं जातं आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे काही पाण्याचा जो इव्हॅपोरेशन लॉसेस आहे, म्हणजे बाष्पीभवन होतं, तर ते लॉसेस त्या ठिकाणी कमी होतात. तर असं हे फायदे होण्यासाठी आपण त्या ठिकाणी मल्चिंग पेपरचा वापर केलेला आहे. त्याच्यामध्ये आपण होल पाडून अशा बियांची डायरेक्ट आपण त्या ठिकाणी काय केली, लागवड म्हणजे डिबलिंग केली, त्याच्यामध्ये बिया टोबलेल्या आहेत. साधारणपणे याचा वाढीचा वेग फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. बी लावल्यापासून साधारणपणे 45 दिवसामध्ये ही काकडी तोडणीसाठी तयार होते.
कृषी विज्ञान केंद्रानं काकडी पिकासाठी ठिबक सिंचन पद्धतीचा वापर केला आहे. शिवाय मल्चिंग पेपरचा वापर केल्यानं ताणाचं नियंत्रण झालं आहे आणि बाष्पीभवनही कमी झालं आहे.
तर काकडीमध्ये याच्यामध्ये दोन प्रकारचं आहेत. ही जी आहेत ही सफेद रंगाची काकडी आपल्याला बघायला मिळते आणि दुसरी जी एक आहे तर ती आम्ही दुसऱ्या शेडनेटमध्ये त्याची लागवड केलेली आहे, ती हिरव्या रंगाची काकडी त्या ठिकाणी आहे. तर साधारणपणे पाण्याचं प्रमाण त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये असतं आणि त्याचा तुरट अशा प्रकारचा असणारे चव, त्याच्यामुळे मार्केटमध्ये त्याची मोठ्या प्रमाणामध्ये मागणी आहे. लागवड केल्यापासून आपण त्याच्यामध्ये वेगवेगळ्या बुरशीनाशकांची वगैरे त्यामध्ये आळवणी केली. त्यानंतर सुरुवातीच्या काळामध्ये आपण त्याची वाढ चांगली होण्यासाठी नत्रयुक्त जी काही खतं आहेत, मग 19-19 असेल, 12-61 आहे, ते आपण फर्टिगेशनच्या म्हणजे खतं आपण पाण्यामध्ये विरघळून त्याची खतं आपण त्या ठिकाणी दिलेली आहेत. काकडीमध्ये प्रामुख्याने भुरीचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव जाणवतो. मग त्याच्या नियंत्रणासाठी सल्फर असेल किंवा हॅक्झॅकोनाझॉल आहे, म्हणजे आपण त्याला मार्केटमध्ये कॉन्टॅक्ट नावाने येतं, तर अशा बुरशीनाशकांची त्याच्यावर आलटून पालटून आपण फवारणी घेतलेली आहे. आणि थोड्याफार प्रमाणात काही रस शोषणाऱ्या किडी जाणवल्या तर त्याच्या अनुषंगाने काही कीटकनाशकांची सुद्धा आपण त्यामध्ये फवारणी घेतलेली आहे. अशा प्रकारे रोग आणि किडीचा आपण त्याच्यामध्ये फवारणीद्वारे चांगल्या प्रकारचं नियंत्रण त्यामध्ये केलेलं आहे. त्याचबरोबर खतांची मात्रा जर चांगली असेल तर झाडाची वाढ आणि उत्पादनसुद्धा चांगल्या प्रकारचं आपल्याला जाणवतं.
या जातीचं वैशिष्ट्य जर बघितलं तर प्रत्येक पानामधून आता या पद्धतीने जर आपण बघितलं इथे तर पानाच्या खालच्या साईडला 2 ते 3 अशा प्रकारचे जी काकडी आहेत तर ते आपल्याला बंचने आपल्याला लागलेल्या जाणवतात, की जेणेकरून 3-3, 4-4, 5-5 काकड्या एकाच पानामधून आपल्याला दिसतात. आणि याची काढणी आपण साधारणपणे एक दिवसाआड नंतर आपण त्याची काढणी करतो, की जेणेकरून त्याची जी वाढ आहे तर योग्य रीतीने वाढ झाली पाहिजे. आणि एक दिवस जरी उशीर झाला तर त्याचा जी वाढ ती प्रमाणापेक्षा जास्त होते आणि ती अशा मार्केटमध्ये ती चालत नाही. त्याच्यामुळं दिवसाआड आपण त्याची तोडणी या ठिकाणी करत असतो. याचं उत्पादन साधारणपणे जर बघितलं तर आत्तापर्यंत जवळपास 20 तोडे त्याचे झालेले आहेत आणि साधारणपणे 30 ते 32 क्विंटलपर्यंत आपल्याला त्याचं उत्पादन या ठिकाणी मिळालेलं आहे. जर बिगर हंगामामध्ये आपण अशा प्रकारच्या काकडीचं शेडनेटमध्ये जर आपण लागवड केली तर चांगल्या प्रकारचं उत्पादन आपल्याला त्याच्यापासून मिळतं. आणि मार्केटमध्ये जर बघितलं किंवा मॉलला जर बघितलं तर त्याला चांगल्या प्रकारचा दरसुद्धा आपल्याला मिळालेला बघायला मिळतो. तर अशा प्रकारची काकडीचं लागवड करून उत्पादन घेऊन शेतकऱ्यांची आर्थिक फायदा त्याच्यामधून जास्तीत जास्त कसा घेता येईल याचा शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी त्या जातींचा, त्या वेगवेगळ्या व्हरायटींचा अभ्यास करून आणि नंतरच त्याची लागवड करणं अपेक्षित आहे. सर्व शेतकऱ्यांना मी अशा प्रकारचं या ठिकाणी आवाहन करतो की या वेगवेगळ्या जातींचा अभ्यास करूनच आपण आपल्या शेतामध्ये त्याची लागवड करावी.
शेडनेट तंत्रज्ञानाचा वापर मुख्यतः वातावरणातल्या तापमानावर नियंत्रण ठेवण्यासाठी केला जातो. आर्द्रता आणि वारा यांचंही नियंत्रण करता येतं. शेडनेट हाऊससाठी तुलनेनं खर्च कमी येतो. विशेषतः उन्हाळ्यात पिकाचं उत्पादन, उत्पादकता आणि गुणवत्ता यांच्या मात्रेत लक्षणीय सुधारणा होते.
शेडनेटमधील काकडी लागवड किंवा भाजीपाला लागवड या संदर्भात आपण वेगवेगळं प्रात्यक्षिक कृषी विज्ञान केंद्राच्या प्रक्षेत्रावर आपण करत असतो. त्याच्यामध्ये वेगवेगळं प्रशिक्षणसुद्धा आपण त्या ठिकाणी देत असतो. कृषी विज्ञान केंद्रामध्ये येऊन वेगवेगळं जे नवतरुण आहे की जे शेतीमध्ये चांगल्या प्रकारचं करिअर त्याच्यामध्ये करू शकतात असे जे काही शेतकरी आहेत तर त्यांचं आम्ही या ठिकाणी प्रशिक्षण घेत असतो. आणि ते प्रशिक्षण घेत असताना वेगवेगळ्या पिकांच्या जातीविषयी, त्याच्यानंतर त्याचं लागवडीविषयी, खतं औषधं असेल, त्यानंतर पिकाचं संरक्षण असेल, याच्या त्याचबरोबर त्याची काढणी असेल, प्रतवारी असेल आणि मार्केटिंग असेल, तर अशा वेगवेगळ्या भागांचं आपण त्या ठिकाणी कृषी विज्ञान केंद्रामध्ये प्रशिक्षण आपण त्या ठिकाणी देत असतो. त्याचबरोबर त्याचं जे काही प्रात्यक्षिक आहे मग ते हे कृषी विज्ञान केंद्राच्या प्रक्षेत्रावर प्रात्यक्षिक केलेलं आहे. त्यामुळे नवीन जे काही शेतकरी आहेत तर त्यांनी या ठिकाणी कृषी विज्ञान केंद्राच्या शी संपर्क साधून अशा वेगवेगळ्या नवीन पिकांची माहिती या ठिकाणी प्रशिक्षणामध्ये घेणं गरजेचं आहे आणि प्रात्यक्षिकसुद्धा त्याचा वापर कसा करता येईल, आपल्या शेतामध्ये कसा वापर करता येईल आणि त्याच्यापासून जास्तीत जास्त उत्पादन कसं घेता येईल या दृष्टीने कृषी विज्ञान केंद्र नेहमीच सहकार्य करत असतं. सर्व शेतकऱ्यांना माझं तो असा आव्हान आहे की वेगवेगळ्या प्रशिक्षणाद्वारे आपण कृषी विज्ञान केंद्राशी संलग्न राहून आपल्या शेतीमध्ये कशी प्रगती साधता येईल या दृष्टीने आपण त्या ठिकाणी विचार करावा आणि या पद्धतीने या वेगवेगळ्या पिकांचा असेल किंवा काकडीची लागवड असेल तर या ठिकाणी माहिती आपण या ठिकाणी कृषी विज्ञान केंद्रामध्ये येऊन घ्यावी.
आमची माती आमची माणसं.
नारायणगावमधल्या कृषी विज्ञान केंद्रानं शेडनेटसाठी सर्व प्रकारचं प्रशिक्षण देण्यात येतं. शिवाय प्रात्यक्षिकही पाहता येतं. एवढंच नव्हे तर पिकांच्या मार्केटिंगसाठी मदत आणि मार्गदर्शन केलं जातं.
कृषी विज्ञान केंद्र नारायणगांव हे कृषी विज्ञान आपण ज्याला KVK म्हणतो, हे कृषीशी निगडीत जे काही कृषी विस्ताराचं कार्य आहे ते उत्तर पुणे जिल्ह्यातील 6 तालुक्यामध्ये मोठ्या जोमाने या ठिकाणी करत आहे. यामध्ये प्रामुख्याने विचार केला तर शेतकरी भूमुख प्रशिक्षण कार्यक्रम या ठिकाणी राबवले जातात. त्याचबरोबर उद्योग व्यवसायभिमुख जे प्रशिक्षण आहे त्याच्यामध्ये 5 पासून तर 21 दिवसांपर्यंत वेगवेगळे प्रशिक्षणाचा अंतर्भाव या ठिकाणी होत असतो. यामध्ये प्रामुख्याने युवक असतील, युवती असतील यांना रोजगार उपलब्ध होण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी प्रशिक्षण आयोजित केले जातात आणि जेणेकरून त्यांनी स्वतःच्या बळावर, स्वतःच्या हिमतीवर त्या ठिकाणी प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर ते आपला उद्योग व्यवसाय उभारू शकतात, याच्यासाठी हे प्रशिक्षण आयोजित केले जातात. त्याचप्रमाणे प्रशिक्षणामध्ये महिलांचा पण युवक युवतींचा पण मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी सहभाग लाभत असतो, जेणेकरून वेगवेगळ्या पदार्थाचे असतील, त्याचबरोबर शेळीपालन असेल, गोट फार्मिंग असेल इत्यादींवरती पण प्रशिक्षण त्या ठिकाणी आयोजित केले जातात आणि जेणेकरून वेगवेगळ्या शासनाच्या स्कीम असतात तर स्कीमचा लाभ पण त्या प्रशिक्षणार्थींना कृषी विज्ञान केंद्रामार्फत तांत्रिक सहाय्य करून त्या ठिकाणी दिला जातो. एकंदरीतच विचार केला तर कृषी विज्ञान केंद्राअंतर्गत 6 तालुक्यांचा प्रामुख्याने समावेश होतो. याच्यामध्ये जुन्नर असेल, आंबेगाव, खेड, मावळ, मुळशी आणि शिरूर या भागातील शेतकरी या कृषी विज्ञान केंद्रामध्ये प्रशिक्षणासाठी येत असतात आणि त्याचा वापर आपल्या दैनंदिन जीवनामध्ये प्रशिक्षण घेण्यासाठी त्या ठिकाणी करतात, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला चांगल्यातलं चांगलं प्रशिक्षण कसं घेता येईल आणि त्या दृष्टिकोनातून प्रशिक्षण घेतल्यानंतर उद्योगभूमिक व्यवसाय या ठिकाणी निर्मिती केली जाते. हा एक प्रामुख्याने कृषी विज्ञान केंद्र नारायणगावचा उद्देश आहे. त्याचबरोबर कृषी विज्ञान केंद्रामार्फत वेगवेगळ्या तांत्रिक मार्गदर्शनातून तयार झालेले उद्योजक जे आहेत त्या उद्योजकांना आपण एक मार्केटिंगचा प्लॅटफॉर्म नेहमीच उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करत असतो. याच्यामध्ये धान्य महोत्सव असेल, वेगवेगळ्या ठिकाणी सिटीमध्ये उदाहरणार्थ पुणे असेल, मुंबई असेल, या ठिकाणी वेगवेगळे कृषी महोत्सव भरले जातात. तर त्यामध्ये महिला असतील, पुरुष असेल, युवक युवती जे काही उद्योजक तयार होत आहेत त्यांना एक मार्केटिंगचा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्याचं काम कृषी विज्ञान केंद्राच्या तज्ज्ञांमार्फत या ठिकाणी केलं जातं. एकंदरीत विचार केला तर शेतीशी निगडीत व्यवसायभिमुख प्रशिक्षणं, त्याचबरोबर व्होकेशनल ट्रेनिंग या सर्वच ट्रेनिंगचा अंतर्भाव कृषी विज्ञान केंद्राच्या शास्त्रज्ञांमार्फत त्या ठिकाणी केला जातो. आणि तिथंच इथून पाठीमागच्या कालावधीमध्ये बरेचसे कृषी उद्योजक केंद्राच्या कार्यक्षेत्रातील कृषी उद्योजक त्या ठिकाणी घडलेले आहेत आणि चांगल्यातला चांगला नफा त्या ठिकाणी कमवताना आज आपल्याला दिसत आहेत.
हंगामी आणि बिगर हंगामी पिकं घेण्यासाठी, उच्च मूल्यांची भाजीपाला पिकं आणि फुलांच्या उत्पादनासाठी शेडनेट हाऊसचा उपयोग करता येतो. या तंत्रज्ञानाचा वापर प्रथम इस्रायलमध्ये करण्यात आला होता. आता भारतातही शेतकरी हे तंत्रज्ञान मोठ्या प्रमाणावर वापरताना दिसतात. या तंत्रज्ञानाचं शासनाकडून मोफत प्रशिक्षण दिलं जातं. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी त्याचा लाभ घेतला तर भरपूर नफा मिळेल हे निश्चित.